हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अहो हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि नवीन नवीन व्हिडिओ माझे तुम्ही बघू शकता. तर बघा, आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. तर ती कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर बघा, चिकन आपण चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. हे जे चिकन आहे हे अर्धा किलो चिकन आहे. फक्त ह्याच्यातलं थोडंसं मी पीस साईडला काढलेले आहे चिकन 65साठी आणसाठी. तर हे बरोबर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जिरं आणि जे आपल्या सुका गरम मसाला म्हणजे बेलपत्र झालं, दालचिनी, वेलची, मोहरी, मोहरी म्हणजे मिरी, ते तुम्ही खडा मसाला सगळा टाकून घ्यायचा त्यामध्ये. आणि मार्केटमध्ये इझिली तुम्हाला चिकन बिर्याणी मसाला तुम्हाला भेटेल, तोही 1-1.5 चमचा टाकून घ्यायचा. गरम मसाला टाकून घ्यायचा, चिकन सुहाना मसाला टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, लिंबू घ्यायचा. लिंबू हा कंपल्सरी आहे, कारण लिंबू टाकल्यानंतर खूपच छान असं टेस्ट येते. तर बघा, अर्धा लिंबू, एक लिंबूमधनं मी अर्धा लिंबूची फोड घेतलेली आहे आणि ती पूर्ण असे ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता बघा, आलं, लसूण आणि हिरवी मिरची जी आहे ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि तिचीही पेस्ट टाकणार आहेत. आणि चवीनुसार तुम्हाला जर जेवढ्या प्रमाणात लाल तिखट म्हणजे तिखट हवं आहे तेवढं तुम्ही तिखट घेऊ शकता. आता बघा, आमच्यात जास्त तिखट खाल्लं जात नाही म्हणून मी 1 चमचा तिखट मसाला घेतलेला आहे आणि गोडा मसाला जो गरम मसाला जो असतो आपल्या घरात तो टाकलेला आहे. 1 चमचाभर धना पावडर टाकलेले आहे, हळद टाकून घ्यायची, कांदा लसूण मसाला जो आहे घरात तो मी टाकून घेतला. म्हणजे आपण जे रोजच्या डेली यूजच्या भाजींना जो मसाला आपल्या घरातला जो अवेलेबल आहे तो तुम्ही टाकू शकता. आणि हे बघा, मार्केटमध्ये इझिली दही भेटू शकतं, या तुम्ही घरी जरी बनवलेलं दही जर असेल तेही तुम्ही टाकू शकता. एक वाटी छोटी वाटीभर तुम्ही त्यामध्ये दही टाकू शकता, या अर्धी वाटी जरी टाकली तरी चालेल. हे पूर्ण मॅग्नेट असं मिक्स करून व्यवस्थित छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तुम्ही म्हणजे बिर्याणी बनवता तेवढ्यानुसारच तुम्ही त्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा, हे चिकन पूर्ण तुम्ही मिक्स करून घेतल्यानंतर ह्या आपल्याला मॅग्नेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी आणि खूप छान असं मॅग्नेट होऊन जातं आणि पूर्ण मसाला पूर्ण चिकनला असा म्हणजे सगळं असं मॅग्नेट करून घ्यायचं. व्यवस्थित मॅग्नेट करून घेतल्यानंतर ना आपण फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि त्यानंतर बघा आता मी 2-3 कांदे चिरून घेतलेले आहेत, छोटे छोटे असे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि तेल न टाकता अगोदरच आता तुम्ही जर तुमच्याकडे बघा मार्केटमध्ये बिर्याणीचं सुद्धा भांडं भेटतं, त्यामध्ये केलं तरी चालेल, नाहीतर माझ्यासारखं असं पातेल्यामध्ये केलं तरी खूप छान होती. आणि आधी तेल न टाकताच कांदा टाकून घ्यायचा, चांगला लालसर भाजून घ्यायचा आणि कांदा लालसर होत आल्यानंतर ना आपण तेल थोडंसं त्यामध्ये टाकून घ्यायचं. पूर्ण त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. मग नंतर ना कांदा परतून घ्यायचा आणि वाफेवर खूप छान असा शिजला पण जातो आणि परतला पण जातो. हे बघा अशा प्रकारे कांदा लालसर झाला पाहिजे. आणि कांदा जर भाजत असताना आपण तोपर्यंत बाकीचे तयारी पण करून घ्यायची, कारण कांदा भाजायला खूपच वेळ लागतो, म्हणून हळूहळू घ्यायचं, जास्त करपूनही द्यायचा नाही कांदा. आणि चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. हे बघा पूर्ण मी नंतर तेल टाकून पुन्हा तेलामध्ये चांगला असं व्यवस्थित असा परतून घेते. कांदा जर परतून व्यवस्थित जर घेतला तर खूप छान बिर्याणी लागते, कारण आपण ज्यावेळेस बिर्याणी खातो त्यावेळेस तो कांदा आपल्या ताटाखाली नाही आला पाहिजे, कारण मग ती व्यवस्थित बिर्याणी होत नाही. आणि त्यासाठी मी कांदा असा चांगला लालसर होऊन चांगला तेलामध्ये परतून परतून घ्यायचा. आणि कांदाच परतत असताना आपण मग टोमॅटो, कोथिंबीर वगैरे हे त्याचे हे छोटे छोटे काप करून घ्यायचे, ते हे तेलामध्ये चांगले वाफवून घ्यायचे त्याला. तर मग आता आपण कांदा ह्यामध्ये टाकणार आहोत आणि कांदा हे तेलामध्ये कांद्यासोबतच टोमॅटो परतून घेणार आहोत. आणि टोमॅटोलाही चांगलं वाफवून घ्यायचं कांद्याबरोबरच, टोमॅटो ही चांगली त्यामध्ये असा एकजीव झाला पाहिजे, एवढं छान परतून घ्यायचं. म्हणजे कांद्याची टोमॅटोची पण टेस्ट वेगळीच लागते. ज्यावेळेस तुम्ही बिर्याणी बनवताल, बिर्याणी झाल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगताल की मी बनवलेली बिर्याणी तुम्हाला कशी वाटली, कारण खूप साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बिर्याणी बनवायला शिकवत आहे. तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही बिर्याणी बनवू शकता आणि खूप साधी सोपी पद्धत आहे. तोपर्यंत बघा आता मी ह्याच्या अगोदर तांदूळ हे स्वच्छ धुवून अर्धा तास तरी स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते तांदूळ. हा जो तांदूळ आहे हा मार्केटमध्ये तुम्हाला इझिली बिर्याणी तांदूळ जर म्हटला तर तुम्हाला इझिली भेटेल. आणि पाण्यामध्ये म्हणजे आता तुम्ही तांदूळ चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये गरम करायला पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये ते तांदूळ टाकायचं. तांदूळ टाकल्यानंतर त्यामध्ये हे खडा मसाला, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. बघा तर आता आपण मॅग्नेट करून ठेवलेलं जे चिकन होतं ते आपण फ्रीजमधनं काढून घेतलेलं आहे. खूप छान असं मॅग्नेट झालेलं आहे. आणि हे आपण पूर्ण असं जे आता आपण कांदा टोमॅटो परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये हे मॅग्नेट केलेलं चिकन पूर्ण परतून घ्यायचं, तेल सुटस्तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. ज्यावेळेस आपण बिर्याणी बनवत असतो त्यावेळेस पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. खूप जास्तही वेळ लागत नाही, पण जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ देणं गरजेचंच आहे. खूप छान बिर्याणी होती, कारण चिकन हे खूप छान असं परतलं पाहिजे आणि ते तेलामध्ये पूर्ण असं शिजलं पाहिजे. त्यासाठी थोडा वेळ देऊन व्यवस्थित अशी बिर्याणी केली तर खूप छान आणि टेस्टी होती. तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना आवडेल अशी खूप टेस्टी हॉटेलसारखी बिर्याणी आपण घरीच बनवू शकतो. तर ही अशा प्रकारे बनवू शकतो, फक्त पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. आणि चिकन आणि टोमॅटो कांदा हे पूर्ण असं मॅग्नेट झालेलं हे पूर्ण मिक्स करून तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तुम्हाला जेवढं म्हणजे हवं आहे तेवढ्या प्रमाणातच तेल, जास्तही तेल टाकायचं नाही, कारण नंतर ना असं आपण तुपही टाकणार आहोत ना शेवटी, म्हणून जास्त प्रमाणातही तेल नाही टाकायचं. आणि हे बघा असं पूर्ण असं शिजवून वाफवून वगैरे घ्यायचं. आणि ते आता आपण त्यामध्ये दही टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं हळूहळू त्याला पाणी सुटायला सुरुवात होते. आणि तेवढ्यातच तुमचं चिकन म्हणजे हे जे आपण मॅग्नेट केलेलं चिकन आहे ते तेवढ्यातच शिजून निघतं. आणि जर लागलंच तर तुम्ही एक्स्ट्राचं जे आता मॅग्नेट केलेलं जे भांडं होतं त्या भांड्यातच थोडंसं म्हणजे अर्धा कप म्हणजे 2-3 चमचेच फक्त त्यामध्ये पाणी ओतायचं, मिक्स करायचं. आणि ते जरी पाणी टाकलं तरी चालेल, पण जास्त प्रमाणात पाणी नाही टाकायचं. हे तेलामध्येच खूप छान असा वाफवून निघतो आणि चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे चिकन खाताना आपल्याला त्या चिकनचा स्मेलही येत नाही, म्हणजे असं जो वाशाळ वास येतो तो वासही येत नाही. आणि का तर हे चिकन आपण खूप छान असं परतून वाफवून घेतलं ना तर खूप छान अशी बिर्याणी लागते, खातानाही खूप सगळे आवडीने खातील आणि खूप टेस्टी लागते. त्यामुळं चिकन करत असताना आपण परतताना व्यवस्थित परतायचं, चिकनला छान असं वाफवून घ्यायचं. बघा मी म्हटलं होतं हळूहळू त्याला तेल सुटायला तयार सुरुवात होती. जसं जसं तुम्ही परतत जाताल तसं तसं हळूहळू हळू पूर्ण असं चिकन वाफवून तेलामध्येच निघतं. जे आहे आपलं दही आणि मीठ टाकलेलं आहे त्यालाच हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होती आणि तेवढ्यातच आपलं चिकन खूप छान असं वाफवून निघतं. त्यामुळं आता बघा आपण थोड्या वेळ झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवल्यानंतर हे बघा असं पूर्ण वाफेवरती शिजवून निघतं, खूप छान असं तेलही सुटतं. हे बघा असं पूर्ण वाफेवरती पूर्ण चिकन हे मॅग्नेट झालेलं चांगलं शिजवून वाफेवरती निघतं. आणि हे अशा प्रकारे शिजवून घ्यायचं चिकन आणि खूप छान असं परतून वगैरे घ्यायचं, कारण हे चिकनचे पीस पूर्ण असेच परतताना शिजले पाहिजे. ज्यावेळेस आपण तांदूळ ह्यावरती टाकणार आहोत त्यावेळेस थोड्या वेळच ठेवणार आहे, त्यावेळेस एवढं शिजलं जात नाही, त्यामुळं अगोदरच हे पूर्ण असं तेलामध्ये चिकन शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण जो भात ठेवला होता साईडला तोही चांगला आता शिजला होता, फुलला होता. तर मग त्याला आता आपण एका छोट्याशा जाळीमध्ये आपण काढून घेणार आहोत. ही जी चाळणी आहे प्रत्येकाकडेच असते, पुरण आपण ह्यामध्ये वाटतो, तर हे अशा प्रकारे चाळण घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये हे पूर्ण पाणी असं. आता मी ह्यामध्ये मगाशी म्हटलं होतं तुम्हाला खडा मसाला ऑप्शनल आहे, आता मी टाकला नाही कारण अंश खातो आणि त्याला जर तो खडा मसाला वगैरे लागला, थोडासा दाताखाली आला तर तिखट लागतं आणि तो खात नाही, म्हणून मी ह्यामध्ये जास्त टाकत नाही. आणि तुमची मुलं जर घरी खात असतील, सगळी मोठी वगैरे आपल्या घरात माणसं असतात आणि त्यांना जर खायचे असेल म्हणजे ते टेस्टी लागतं, तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. आता हा अंश खातो म्हणून मी टाकलेला नाही आहे. जास्त प्रमाणात खडा मसाला यूज करत नाही कारण तोही खातो, जास्त तिखट जर झालं तर मग खात नाहीत छोटी मुलं, म्हणून मी थोडंसं तुम्हाला फक्त सांगते की ह्यामध्ये हे असं टाकू शकता आणि टाकलं तर खूपच छान लागतं, पण तो खाणार नाही म्हणून मी जास्त प्रमाणात टाकलेलं नाही, लिमिटेडच टाकलेलं आहे. बघा आता आपण तो भात जो आता आपण चाळणीमध्ये काढून घेतला होता तो आता आपण ह्या पातेल्यामध्ये पूर्ण खालचं जे चिकन आहे ते साईडला पूर्ण असं सेट करून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा जो राईस आहे आपण आता शिजवून चाळणीमध्ये चाळून घेतलेला हा पूर्ण असं ह्यामध्ये थर लावून घ्यायचा. थर लावल्यानंतर ना बघा आता तूप जे आहे ते तुमच्याकडं घरात ज्या अवेलेबल तूप आहे ते तुपाचे 2 चमचे ह्या मुद्द्यावरती आपण टाकून घ्यायचे. तूप टाकल्यानंतर ना बिर्याणी खूपच टेस्टी लागते, कारण तुपाचीही त्यामध्ये अशी चव उतरली जाते आणि त्याच्यामुळे बिर्याणी ही खाताना खूपच छान लागते. तर हे बघा आपण अशा प्रकारे तूप वगैरे टाकून घ्यायचं आणि आता आपण ह्याची सजावट करणार आहोत. सजावट म्हणजे काय, तर आपला ग्रीन कलर जो आहे तो येलो कलर आहे तो टाकून घ्यायचा. जसं आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर ना आपल्याला व्हाईट, ग्रीन, येल्लो अशी बिर्याणी बघायला भेटते, तेच बिर्याणी आपण घरी पण बनवू शकतो. हे अशा प्रकारे तुम्ही असं पूर्ण थर लावल्यानंतर ना वरून येलो कलर, ग्रीन कलर आणि तूप टाकून मिक्स करून घ्यायचं असं. आणि थोडेसे काजूचे कापही ठेवून घ्यायचे, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा आपण झाकण ठेवून थोड्या वेळ ठेवून द्यायचं. खूप छान अशी बिर्याणी शिजवून निघती, खूप छान अशी फुलती आणि मेन म्हणजे आपण ज्यावेळेस आता आपण झाकण ठेवतो त्यावेळेस खूप छान असे सेट होऊन जाते बिर्याणी आणि खूप छान लागते, नक्की करून बघा. आता बघा, हे आपण थोडा वेळ ठेवून देऊया. आता 5-10 मिनटं असे ठेवून दिल्यानंतर ना बघा, आता मी झाकण काढल्यानंतर हे खूप छान अशी शिजली होती आणि भातालाही खूप छान असे म्हणजे एकत्र असे एकजीव त्यांचा झाला होता. चिकन भात वगैरे असं खूप छान असं फुलले होते. हे अशा प्रकारे हॉटेलसारखी चमचमीत चिकन बिर्याणी आपण घरीही बनवू शकता. माझ्यासारखे असे नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि खात जा. Thank you.